AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष यांच्या वतीनं पंढरपुरात केंद्रीय अर्थसंकल्पाचा निषेध. केंद्र सरकारनं काल दिनांक 23 जुलै रोजी 2024-25 वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये महाराष्ट्र राज्याला कुठल्याही प्रकारची भरीव अशी तरतूद नसल्यानं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचा, कष्टकरी, कामगार, शेतकरी यांचा रोष व्यक्त करीत आज पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पंढरपूर तालुका आणि शहरच्या वतीनं अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जोडे मारून जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातला अशा प्रकारची वागणूक का देण्यात आली याचा जाब विचारण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पक्षाच्या सर्व सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी विकास सरवडे, पंढरपूर.